राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुधारणा करण्याबाबत. नुकतंच शासनानं आज दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या महागाई भत्त्यासंदर्भात पत्र काढलेले आहे. त्यानुसार शासन निर्णय राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्ण कालीन कर्मचाऱ्यांना अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. त्यानुसार दोन राज्य शासन आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुदेय महागाई भत्त्याच्या दरात त्रेपन्नवरून पंचावन्न टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत थकबाकीसह माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावा. म्हणजे सर्व कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांसाठी त्रेपन्न टक्के डी एवरून पंचावन्न टक्के डी ए करण्यात येईल आणि सदर जे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तर एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सात महिन्याची सात महिन्याचा एरियस रोखीने देण्यात येईल. तीन महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विच विद्यमान तरतुदीवर कार्यपद्धती आहे त्याप्रमाणे यापुढे लागू राहील. चार यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षकाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो या उपलेखाशीर्षाखाली हा खर्ची टाकण्यात यावा. अशा प्रकारचा नुकताच जी आर शासनाने काढलेला आहे.